तीनशे साठ डिग्री आर्ट गॅलरीतील प्राचीन दुर्मिळ मनमोहक वस्तूंच्या साथीने विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक फॅशन वीकचा दिमाखदार उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रविवार दिनांक दहा मार्च पर्यंत फॅशन प्रेमींसाठी एक मेजवानीच ठरणार आहे. सातपूर एमआयडीसी परिसरातील तीनशे साठ degree object the art gallery, Nilkamal factory येथे फॅशन वीकचा अधिकृत उद्घाटन सोहळा सात मार्च रोजी उत्साहात संपन्न झाला. तीनशे साठ डिग्री ऑब्जेक्ट the art गॅलरीचे संचालक धरम पटेल, पाकिजा कट पीस स्टोअरचे हुसेन चिक्का, फॅशन वीकचे संयोजक doctor Siddharth Dharne, fashion designer Rupali Pagare, दिग्दर्शक Shriraj Jadhav, Jyoti Dharne, Nandkumar Shewale, Zeeshan Shaikh, brand ambassador Mansi Singh, P S photographers team आदींच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात आला. नाशिक फॅशन वीक हा अभूतपूर्व सोहळा आहे. भारतीय संस्कृती आणि पाश्चात्य संस्कृतीचा मिलाप यामध्ये पाहावयास मिळेल. यामुळे लवकरच नाशिकचे नाव नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचेल, असे मनोगत धरम पटेल यांनी व्यक्त केले.
हाय, नमस्कार नाशिककर. मी धरम पटेल, director three sixty degrees Object the Art Nashik. Pakeezah fashion week यांनी एक नवीन काहीतरी चालू केलेलं आहे म्हणून एक नाशिकला पहिल्यांदाच असा फॅशन शो होतो आहे, माझ्या कल्पनासुद्धा तरी ॲटलिस्ट. तर ह्या लोकांनी ज्या प्रमाणात आणलं आहे, ज्या पद्धतीने ते करतायत, बेसिकली इंडियन कल्चरपासनं वेस्टर्न कल्चर त्यांचं कोलॅबरेशन अमेझिंगली ते डिस्क्राईब करतात आणि ते थोडक्यात एक्सप्लेन करण्यापेक्षाही त्यांनी ते साजून करून घात दाखवलं. Thank you.
अनेक मौल्यवान, दुर्मिळ, प्राचीन, शोभिवंत वस्तूंचा संग्रह या आर्ट गॅलरीमध्ये आहे. दीड हजार वर्षात गंज न लागलेली तलवार येथे संग्रहालयात पाहावयास मिळते. अशा मौल्यवान वस्तूंना धक्का लागू नये यासाठी मर्यादित लोकांच्या उपस्थितीत युवक व युवतींनी येथील रनवेवर रॅम्प वॉक करून उपस्थितांची मने जिंकली. फॅशन वीकचे संयोजक डॉक्टर सिद्धार्थ दारणे यांचा वाढदिवस येथे सर्वांच्या उपस्थितीत केक कापून करण्यात आला. हा केक फक्त वाढदिवसाचाच नसून या शोच्या शुभारंभाचा आहे, असे सांगून नाशिक फॅशन वीकला राष्ट्रीय फॅशन वीक म्हणून मान्यता मिळाली असल्याची माहिती डॉक्टर सिद्धार्थ यांनी दिली.
आणि आज आपला ग्रँड ओपनिंग आहे आणि ती ग्रँड ओपनिंग खरंच ग्रँड का झाली, भव्य दिव्य का झाली, तर एकच नाव सांगेल, Nilkamal Object D Art three sixty degrees Object D Art art gallery. आणि त्याकरता मी धन्यवाद देतो धरमसर पटेल सरांना. नाशिकमध्येच काय, भारतामध्ये किंवा जगामध्ये इतकं सुंदर असं आणि अमूल्य असं कलेक्शन त्यांनी तयार केलेलं आहे कलाकृतींचं. Object D Art three sixty degree Object D Art ही अशी एकमात्र आर्ट गॅलरी आहे जिथे आपल्याला जगाच्या पाठीवरचे उत्तम ते उत्तम कलाकृती एका छताखाली बघायला मिळतात. आणि हे सगळं सरांचं पर्सनल कलेक्शन आहे. त्यांचा हा कलात्मक दृष्टिकोन आहे की नाशिकला त्यांनी अशी वास्तू दिली आणि त्याच्याचमुळे आज आपल्या पाकिजा ग्लॅमोरमा नाशिक फॅशन वीकची जी सुरुवात आहे त्याचा पहिला रनवे हा होतो आहे three sixty degree object D art इथे. आणि त्याकरता सरांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी आपल्याला ही संधी दिली आणि ही जी वास्तू आहे इथे आपल्याला आपला पहिला रनवे घ्यायची परमिशन दिली.
उपस्थितांनी टाळ्या वाजवून जल्लोष करून यांचे स्वागत केले. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.